अंजलीताईंच राहू द्या, माझ्यावर खटला दाखल करा, मी पुराव्यासह बोलतो, सुरेश धसांचे धनंजय मुंडेंना चॅलेंज. धनंजय मुंडे म्हणतात अंजली दमानिया यांच्यावर अब्रू नुकसानीचा दावा करणार, पण मी म्हणतो त्यांनी माझ्यावर खटला दाखल करावा, असं म्हणत भाजप आमदार सुरेश धस यांनी मंत्री धनंजय मुंडेंना चॅलेंज दिले. सुरेश धस यांनी आज पत्रकार परिषद घेत कृषी विभागात मोठा घोटाळा झाल्यासंदर्भात माहिती दिली. धनंजय मुंडे यांच्या वरदहस्ताने कृषी खात्यात तीनशे कोटींचा घोटाळा झाल्याचा गंभीर आरोप यावेळी धस यांनी केला आहे. मंत्री धनंजय मुंडे यांनी मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा आणि त्यांचा जर संतोष देशमुख यांच्या खुनात काही संबंध आला नाही तर त्यांना पुन्हा मंत्रिपद त्यांनी स्वीकारावं, असं मत भाजप आमदार सुरेश धस यांनी व्यक्त केलं आहे. तुम्ही का अलगद चिकटून बसलात, असा सवालही सुरेश धस यांनी केला आहे. धनंजय मुंडे यांनी राजीनामा न दिल्याचा फायदा अजितदादांच्या पक्षाला होत असल्याचं सुरेश धस यांनी म्हटलेलं आहे. संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांसोबत मी कायम राहणार असल्याचं धस यांनी म्हटलेलं आहे. Bureau report, S B N Marathi, Beed.